आता सविस्तर बातम्या. जिल्ह्याचे नियोजन करताना प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच शिक्षण व आरोग्य या सेवांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न असल्याचे राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत स्पष्ट केले.
नाही, आज जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग मी सात दिवस अगोदर मी पालकमंत्री झालो, त्यानंतर लगेच निर्णय घेतला. सात दिवसाच्या नोटिसा सर्व सन्माननीय आमदार असतील, सन्माननीय खासदार आहे किंवा सदस्य आहे यांना मी बुकलेट पाठवला. बुकलेट प्रमाणे आज आमची चर्चा झाली. मागील प्रोसिडिंग वाचून कायम करताना ज्या थोड्या थोड्या सूचना होत्या त्याही सर्व आमदार महोदयांच्या घेतल्या आणि आजच्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये जे जे आपले मंजूर नियत्व पाचशे साठ कोटी इतका आहे, प्रशासकीय मान्यता सहाशे पंचावन्न कोटी रुपये, अशा पद्धतीने अनुसूचित जाती जमातीच्या एकशे तीन कोटी त्यांनाही आणि विशेषतः आदिवासी जे बॉल एरिया आहे तो आपल्याकडे जो आहे ते नऊ कोटी रुपये. बाकीच्या जे काही वार्षिक नियोजनामध्ये विशेषतः जे प्रशासकीय कामासाठी आणि प्रशासनाला ते पोलीस स्टेशन असेल, दवाखाने असतील, हॉस्पिटल असेल, शिक्षण असेल, पाण्याचा शेतकऱ्यांना ज्याच्यामुळे फायदा होईल असे पाटबंधाऱ्याचे जे प्रस्ताव होते त्याच्याबद्दलही सविस्तर चर्चा चर्चा झाली आणि पाणी अडवल्यानंतर त्याचे परिणाम किती हेक्टरपर्यंत शेतकरी बांधवाला मिळेल, काही आपल्याकडं पुरातत्व विभागाच्या काही गेट्स आहेत, काही अजिंठा लेणी आहे, त्यानंतर आपल्याकडे वेरूळ आहे. अशा पद्धतीने जे जे आपले काही धार्मिक स्थळं जे मुर्डेश्वर सिल्लोडला आहे, जे सातारा परिसर आहे आपला संभाजीनगर जिल्ह्यामधला, त्या ठिकाणी त्या काळातला हेमाडपंथी जे मंदिर आहेत त्यांच्याबद्दल खंडोबा महाराजाचा एक मंदिर आहे, अशा अनेक गोष्टीची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंगमध्ये सर्वांचा समाधान झाल्यानंतर ही मीटिंग संपली. पत्रकार बांधवांना भेटण्यासाठी थोडा वेळ झाला, त्याबद्दल मी त्यांचीही क्षमा मागल.
विरोधक नसलेली बैठक होती म्हणून शांत.
नाही, आता कल्याण काळे कोणत्या पक्षामध्ये तुम्हीच त्यांचा अंदाजा लावा.
विरोधक आहेत का दोस्त आहेत?
असं नाही, खासदार आहे, खासदार आहे.
त्यांनी सांगितलं की तुम्ही दोस्ती निभावणार.
आणि ऐका ना, ऐका नाही, तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका तर खरी.
पुन्हा येईल म्हणून असं म्हणाले.
कल्याण काळे साहेब खासदार साहेब होते, उदयसिंगजी राजपूत साहेब बी आमदार आहेत. मला वाटतं का याला विरोधी पक्ष नेते नाहीये, त्यांचा काहीतरी नियोजित कार्यक्रम असल्या कारणाने ते येऊ शकले नाही. आणि काही धार्मिक कार्यक्रमासाठी आपले जुने पालकमंत्री मोदीही गेलेले आहे, खासदार मोदी, त्याच्यासाठी पण सर्व संमतीने सर्व मी असेल, अतुलजी सावे साहेब असतील, आमचे प्रशांतजी बम असतील किंवा बोरनारे सर, प्रदीपजी जयस्वाल, सर्व आपले जितके आमदार महोदय त्या ठिकाणी मी बोललो तुम्हाला पहिले का विरोधी पक्षाच्या बद्दल तुम्ही जे मुद्दा सांगितला ते बी आहे.
मुद्दा मुद्दा आहे की तुम्हाला जिल्ह्यात विरोधकच राहिलेला नाही का आता?
नाही, मला वाटतंय विरो
थांबा थांबा, बोलू दे, बोलू दे ना, बोलू.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तर मला वाटतं विरोधी पक्षाचाही मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे.
विरोधकच राहिलेला नाही.
मी काही फार मोठी नेतेगिरी कधी माझ्या आयुष्यामध्ये, माझे मुख्यमंत्री महोदय ज्या वेळेस काल लेट झाले त्यांनी साठ हजार महिलाच्या समोर नतमस्तक होऊन झुकणारे पहिले मुख्यमंत्री मी पाहिले. मी तर साधा कार्यकर्ता आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये विरोधक बी आहे, विरोधकाचाही सन्मान करणं, आपलाही सर्व नियोजन जिल्ह्याचा व्हायला पाहिजे. दिवस कमी आहे म्हणून आम्ही सर्व यंत्रणाला आदेश दिले का सर्वांनी रात्रंदिवस एक करून या आठवड्याभराच्या आत सर्व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देण्याचं काम जिल्हाधिकारी करतील, परंतु त्याचा टी एस घेणं, तो प्रस्ताव तयार करणं यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करावे असे आदेश आजच्या या मीटिंगमध्ये देण्यात आले आणि त्याचा फायदा मला वाटतं तात्काळ होईल.
दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे संजय शिरसाट अनुपस्थित होते, अ, त्याचं काय कारण आहे? आणि संजय शिरसाट असं म्हणतात, काल जे काळे झेंडे दाखवले ते मुख्यमंत्र्यांना नव्हते, ते सत्तारांना होते.
आणि आता संजय शिरसाट काय बोलले मला त्यांच्याबद्दल फार मोठी टीका टिप्पणी करायची गरज नाही आहे. राहिला प्रश्न, मला कोणी विरोध भी केला तो मी पहले ही बोला कि विरोधी पक्ष के आदमी जिंदा रहने की दुआ करने वाला मैं पुढारी है. वो जिंदा रहेंगे, वो मुझे विरोध करेंगे तो मुझे भी समझ में आएगा कि मेरा क्या गलती हो रही है. आणि विरोधाला फक्त विरोध करणं इतकंच असेल तर ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका येतात त्या त्या वेळेस असे वातावरण सर्वाला, मला असो का संजय शिरसाट साहेबांना असो, सर्वाला होतील.
सर सर जुन्या विरोधकाला, तुमच्या सर्वात जुन्या विरोधकाला तुम्ही दोस्ताला विसरलात का?
दुसरा असा आहे की
रावसाहेब दानवेंना बोलवलं नव्हतं तरी बोलवून दाखवलं.
एक लक्षात घ्या का आता जालन्याचे खासदार हे जे आहे ते सन्माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे, त्यांना बोलणं बोलवणं काम माझं नाही आहे, जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे, ते त्यांना बोलवायचं आणि ते माझे मित्र आहे, माझ्यामध्ये आणि त्या रावसाहेब दानवे साहेबांमध्ये काहीच वाद नाही.
कालच्या कार्यक्रमाला त्यांनी त्यांना बोलवलं नाही, निमंत्रण दिलं नाही.
तर तुम्हाला पालकमंत्री पद भेटलं, काल मुख्यमंत्री आले, तुमचा प्रासंगिक करार वाढला की काय?
कालच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं नाही ना.
आता प्रासंगिक करार वाढला का?
नाही, आपला करार परमनंट तो एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे, तो कधीही ज्या वेळेस ते त्यापर्यंत कोणी काळ्या दगडावरची पांढरी रेष का प्रसंगी करार हा शिंदे साहेब माझे नेते आहात, ते सर्वांचे इतका ज्या पद्धतीने मी काल पाहिलं का सात तास लेट झाल्यानंतरही तुम्ही पाहिलं का एकही बहीण उठली नाही, अशी लोकप्रिय निर्णय घेणारे मुख्यमंत्री माझे नेते आहेत.
नाही, थांब ना.
म्हणून बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही बाजूला करून काही नवीन विषयाला
ते नवीन
नाही नाही तुम्ही तुम्ही म्हणता की जिल्हाधिकाऱ्यांना निमंत्रण द्यावं लागतं, मात्र मात्र सावे म्हणतात की
भाजपच्या नेत्यांना नाही, नाही, भाजपच्या नेत्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना निमंत्रण दिलं नाही. विशेष म्हणजे तुमचे मित्र रावसाहेब दानवे यांनाही तुम्ही निमंत्रण दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
महायुतीतले तुमच्या महायुतीच्या घटक पक्षांना विचारला.
कालच्या कार्यक्रमाला कालच्या कार्यक्रमाचं.
नाही. आता कालच्या कार्यक्रमाचा मुख्यमंत्री महोदय आले तर सर्व नेते यायला पाहिजे, सर्व नेत्यांचं मी स्वागत करतोय. काही काही हे जे कालचा कार्यक्रम जो होता तो शासकीय कार्यक्रम होता, कारण की शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांची लाडली बहीण या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोडला आले आणि लाखोच्या संख्येने सात किलोमीटर फक्त जे लाडके भाऊ होते त्यांना तिथे बसायला जागा नव्हती. त्याच्या पुढं परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली, मी काही बोलावं तुम्हाला तशी नाही, पण मी माझ्या आयुष्यामधला अभूतपूर्व असा एक कार्यक्रम माझ्या सिल्लोडला सुरुवात झाला, त्याचा मला आनंद आहे.
मात्र अतुल सावे म्हणतायत, मंत्री अतुल सावे म्हणतायत की तुम्ही स्वतः त्यांना निमंत्रण दिलं, फोन केला आणि तुम्ही म्हणताय की जिल्हाधिकाऱ्यांनी निमंत्रण दिलं पाहिजे.
एक लक्षात घ्या, जिल्हा जिल्ह्यामधले जे जे लोक निवडून आलेले त्यांना निमंत्रण द्यावंच लागतं, तर मी जे निवडून आले त्यांना सर्वांना दिलं.
रावसाहेब दानवे असं म्हणतात की अब्दुल सत्तार हे सिल्लोड आणि जालनामध्ये मराठा संपवतात.
तुम्ही जखमेवर मीठ चोळताय का सत्तार साहेब?
आता मी कोणाला मला वाटतं त्यांना त्यांना ज्यांनी हरवलं ते बी मराठाच आहे. आता नाही तुम्ही त्यांना विचारून घ्या, बाकीचं मला काही माहित नाही.
तुम्ही जखमेवर मीठ चोळताय का?
मराठा समाजाचा मराठा समाजाचा मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे.
त्याच्यामुळं असं कोणाला शेवट वगैरे बैठक म्हणू नये. आपण म्हणले त्याच्यात आपण थोडी दुरुस्ती करून घेऊ.
तुमचा मित्र परत पालकमंत्री होणार
असं त्यांना म्हणायचं आहे? नाही, ते त्यांनी सभेतच सांगितलं मी पुन्हा येईल म्हणून. हो का? त्यामुळे तो काय प्रश्न.
तुमचं मत काय? तुम्ही त्यांना पुन्हा येऊ देणार आहात का?
ऐका ना, ऐका ना, काय आहे माहितीये, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर मी पहिल्यांदा आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या डी पी डी सीच्या बैठकीला आलो आणि योगायोग असा जुळून आला की आमचे सहकारी मित्र अब्दुल सत्तार साहेब हे माननीय संदीपानजी भुमरे साहेब माझ्यासोबत लोकसभेवर आले आणि ही जागा रिकामी झाली आणि पर्यायाने आमचे सहकारी मित्र अब्दुल सत्तार साहेब, नामदार अब्दुल सत्तार साहेब यांच्याकडे तो प्रोटोकॉल आला. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना पालकमंत्री केलं आणि योग असा त्यांची डी पी डी सी पहिलीच होती आणि मी लोकसभेवर गेल्यानंतर माझी डी पी डी सी पहिलीच होती. त्याच्यामुळे या डी पी डी सीमध्ये ज्या लोक कल्याणकारी योजना आहे त्या योजनेचा आढावा घेण्यात आला, काय कामं चालली त्याचा आढावा घेण्यात आला आणि नव्याने काय कामं करायची आहे त्या संदर्भातला विषय या बैठकीने विशेषतःने जाणवण्यात घेण्यात आला आणि त्या बैठकीचा निश्चितपणाने आपल्या जिल्ह्यातल्या मंडळीला चांगला फायदा होईल एवढं मला आपल्याला सांगितलं पाहिजे.
डी पी डी सीची बैठक झाली. त्या डी पी डी सीच्या बैठकीमध्ये सगळ्या विषयांवर चर्चा झाली. मागच्या बैठकीमध्ये ज्या विषयांवर त्या आमदारांच्या सगळ्यांच्या सूचना ज्या दिल्या होत्या त्याच्यावर पण उत्तर अधिकाऱ्यांनी दिले त्याच्यावर चर्चा झाली. आणि पुढील काळामध्ये जे आहे आम्ही विनंती केली आहे पालकमंत्र्यांना की यावेळेस ट्वेंटी ट्वेंटी मॅच म्हणजे खूप कमी वेळ उरलेला आहे. थोडासा लोकसभेच्या निवडणुकीनंतर पालकमंत्र्यांची घोषणा होण्यात वेळ झाला, पण आता झाली आहे. आज त्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका मांडलेली आहे आणि लवकरात लवकर डी पी डी सीचा निधी सगळा वाटप करून या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या विकासासाठी लवकरच सगळा निधी वाटपला जाईल. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या पण विषयावर आज बैठक झाली. त्यामध्ये पण जे इकडे लेबर कॉलनीच्या तिकडे जे मोठा स्मारक होणार आहे त्याच्याबद्दलचं पण पूर्ण माहिती त्याचं हे हेच दिला पुन्हा, आणि लवकरच त्याचंही काम सुरू करण्यात येईल. आणि विविध महापालिका असेल, ग्रामीण भाग असेल, एम एस सी बी असेल, महापालिका असेल, या सगळ्या विषयांवर चर्चा झाली आणि प्रत्येकाने आपलं मत मांडलं. लवकरात लवकर त्याच्यात सगळ्या कामे मार्गी लावायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
अनेक सदस्य गैरहजर होते.
आज कसं झालं की शनिवार आहे आणि काही लोक नव्हते, पण तसे आमदार होते. प्रशांत बंब पण येऊन गेले, त्यांच्या घरात घरा घरगुती कार्यक्रम असल्यामुळे ते गेले. नाना आतावरती म्हणजे गव्हर्नर म्हणून गेल्यामुळे ते नव्हते, पण बाकी सगळे सदस्य जयस्वाल साहेब, शिरसाट साहेबांच्या घरी काहीतरी दुःखद नाही, ते मुंबईला गेलेत.
शिरसाट नव्हते, भुमरे
त्यांच्या काल मुख्यमंत्री असतानाही ते नव्हते. त्यांच्या इनलॉजकडे म्हणजे त्यांच्या वहिनींच्या घरी काहीतरी दुःखद घटना झाली कालही, ते म्हणजे त्याच्यामुळे ते नव्हते.
बरं, तुम्ही पालक
कालचा जो तुमचा कार्यक्रम झाला सिल्लोडमध्ये, त्या ठिकाणी भाजपा आणि राष्ट्रवादीला निरो निरोप नव्हता अशा प्रकारचं
नाही, असं काही नाही. निरोप होता, मलाही निरोप होता. मी जाऊन तिकडून थोडा खूप उशीर खूप उशीर झाला कार्यक्रमाला.
आपण हजर नव्हते कार्यक्रम.
मी इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये आता निवडणूक आहे, काही उद्घाटन माझी ठरवली होती संध्याकाळची, त्याच्यामुळे मी तिकडून परत आलो.
पण तुमचेच पक्षाचे दानवे म्हणतात की आम्हाला कोणालाही बोलवलं नव्हतं.
मला माहिती आहे, मला आमंत्रण होतं, म्हणजे स्वतः सत्तार साहेबांचाच फोन आला होता, त्याच्यामुळे
म्हणजे दानवे साहेबांना नसेल याचा अर्थ दानवे साहेबांना डावललं जावं.
असं मी आज बोलू शकत नाही, कारण त्यांना त्यांना निरोप मिळाला नाही मिळाला मला आयडिया नाही. मी त्यांच्याशी नक्कीच बोलून सांगू शकले.